दहावी आणि बारावीच्या परीक्षेसाठी प्रामाणिकपणा आणि नियमांचे पालन करा, पोलीस अधीक्षकांचे आवाहन. दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाने कडक उपाययोजना केल्या आहेत. परीक्षेच्या काळात ड्रोन आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याद्वारे प्रत्येक परीक्षा केंद्रावर नजर ठेवली जाणार आहे. तसेच कॉपी प्रकरणी दोषी आढळणाऱ्यांवर गुन्हे दाखल केले जातील, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. परीक्षा केंद्रावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस आणि होमगार्डचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. परीक्षा केंद्राच्या परिसरात अनधिकृत जमाव करण्यास बंदी घालण्यात आली असून नियमभंग करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे परीक्षा द्यावी आणि पालकांनी त्यांना प्रोत्साहित करावे, असे आवाहन पोलीस अधीक्षकांनी केले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
उद्यापासून बारावीच्या परीक्षांची सुरुवात होत आहे. त्यानिमित्त मी सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना मनापासून शुभेच्छा देतो. सगळ्या लोकांना हे आवाहनही करतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये कॉपी आपण कोणत्याही परिस्थितीत करू नये. पोलिसांनी देखील त्यांच्या परीने मोठा बंदोबस्त लावलेला आहे. शंभर मीटर सेंटरच्या शंभर मीटरच्या आतमध्ये कोणत्याही इलिगल व्यक्तीला प्रवेश दिला जाणार नाही. याप्रमाणे आपण आर सी पी देखील लावण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी आपण ड्रोनचा देखील आपण या ठिकाणी वापर करत आहोत, व्हिडिओ शूटिंगचे देखील वापर करत आहोत. सगळ्यांना एवढंच आवाहन करण्यात येत आहे की कोणत्याही अ, अ, स-, म्हणजे अकृतीला आपण, अ, सपोर्ट करू नये. कोणत्याही कॉपी पुरवणे, एखादी कोणाला तरी मारहाण करणे अशा कृत्यामध्ये पडू नये, एवढं सगळ्यांना आवाहन करत आहोत.